शुभविवाह या मालिकेच्या 11 सप्टेंबरच्या भागामध्ये रागिणी इकडे तिकडे पाहत असते आणि विचार करत असते, कुठे ठेवली असेल मी इन्शुरन्सची फाईल, खरंच मला काहीच कळत नाहीये, स्टोअर रूममध्ये असेल का फाईल, असा तिच्या डोक्यामध्ये विचार येतो आणि त्यामुळे ती आता स्टोअर रूमच्या दिशेने जायला लागते. ज्या वेळेला ती स्टोअर रूमच्या दिशेने जायला लागते आणि त्याच वेळेला भूमी स्टोअर रूममध्येच असते. भूमी स्टोअर रूममध्ये आता इकडे काहीतरी लॅपटॉपवरती काम करत असते आणि त्यानंतर मग आता रागिणी तिकडे येते. ज्या वेळेला रागिणी तिकडे येते आणि त्यावेळेला रागिणीला आता धक्का बसतो जेव्हा भूमीला तिकडे ती पाहते आणि ती म्हणते, तू आणि इथे? यावरती मग आता भूमी म्हणते, हो मी ठरवलंय की काही झालं तरी सुद्धा आता इकडे ऑफिसच्या कामामध्ये लक्ष द्यायचं. यावरती मग आता लगेचच इकडे रागिणी सांगायला लागते, तू ऑफिसच्या लॅपटॉपवरती काय करतेस? त्यावरती मग आता भूमी सांगायला लागते, काय करतेस म्हणजे मी ठरवलेलं आहे की आता ऑफिसचं काम करायचं आहे, तर ऑफिसचं काम करायचं म्हटल्यावरती लॅपटॉपवरती काम तर करायला लागणारच आहे ना, असं म्हणत भूमी आता रागिणीला बरोबर चितपट करते. त्यावरती रागिणी म्हणते, अच्छा. यावरती भूमी म्हणते, तुम्ही इकडे काय शोधताय? यावरती रागिणी म्हणते, मी काही करेन पण तुझी इन्व्हेस्टिगेशन काय चालू आहे? तू कितीही इन्व्हेस्टिगेशन कर ग, तुला या सगळ्यामध्ये आता काही झालं तरी सुद्धा काहीही हाती लागणार नाहीये, असं म्हटल्यावरती मग आता लगेचच भूमी म्हणते, असं इन्व्हेस्टिगेशन अशी केली जाते का? आता तुम्ही मला सांगणार का? पण तुम्ही इथे काय इन्व्हेस्टिगेट करायला आलेला आहात? असं म्हणत आता इकडे ज्या वेळेला रागिणी ड्रॉवर खोलते ती सांगते काही नाहीये. यावरती भूमी सांगते, इन्व्हेस्टिगेशन करायची तर नीट करायची, बघा तुम्हाला इथे बघायचं आहे का, असं म्हणत भूमी ड्रॉवर खोलते. ज्या वेळेला भूमी ड्रॉवर खोलते त्यावेळेला रागिणी म्हणते, आहे तिथे काही आहे? काही नाहीच आहे, ते इन्व्हेस्टिगेशन कुठून करणार आहे मी? यावरती भूमी सांगते, सापडल्यावरती काहीही सापडतं, बघा तरी नीट नीट बघितलं तर तुम्हाला कळेल की तुम्ही जी गोष्ट शोधताय ती कदाचित इथेच आहे, असं म्हणत भूमी तिला सांगते. आणि त्याच वेळेला रागिणी म्हणते, काय आहे, कुठे आहे, काहीच तर नाहीये, असं म्हटल्यावर ती भूमी आता सांगायला लागते की हे बघा. रागिणीला भूमी सांगते, बघा तरी तुम्ही बघितलंच नाही आहात नीट, नीट जर का बघितलं तरच तुम्हाला समजेल तुम्ही जी गोष्ट शोधताय ती इथेच आहे, असं म्हणत ड्रॉवर ज्या वेळेला पूर्ण उघडला जातो त्याच्यामध्ये रागिणीला जी फाईल हवी असते ती फाईल सापडते. आणि त्यानंतर मग आता रागिणी विचार करते, हिने ही फाईल पाहिली असेल का, हिला ही फाईल इथे कशी काय माहिती आणि मी हीच फाईल शोधते हे कसं कळलं, असं म्हणत रागिणीच्या डोक्यामध्ये अनेक एक ना अनेक प्रश्नांचं काहूर माजलेलं असतं आणि रागिणी आता सटपटते. या भूमीचं लक्षण काही ठीक दिसत नाहीये, ही इथे ऑफिसच्या लॅपटॉपवर काय करत होती, स्टडी रूममध्ये काय करत होती, मला खरंच कळत नाहीये की हिचं चाललंय तरी काय, असं म्हणत मग मात्र आता इकडे रागिणीच्या मनात शंका येते. तोपर्यंत आता इकडे पौर्णिमा निघालेली असते आणि तिने अभिजितला पाहिलेलं असतं.
ज्या वेळेला तिने अभिजितला पाहिलेलं असतं आणि त्याच वेळेला मग आता अभिजितला पाहिल्यावरती ती विचार करत असते नक्की काय घडलंय, म्हणजे आता या सगळ्यामध्ये तिने मी खरंच अभिजितला पाहिलंय नाही पाहिलंय, काय घडलंय असं म्हटल्यावरती तिच्या डोक्यामध्ये आता विचारच यायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना ती पुन्हा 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 त्याच विचार करत असते आणि तेच सगळं आता इकडे सांगत असते. आणि त्यावेळेला तिला आता आठवतं की खरंच तो अभिजितच होता ना, ॲम्ब्युलन्समध्ये बसताना त्या लोकांशी भांडताना आपण त्यालाच पाहिले. आणि पुन्हा एकदा अभिजित तिच्या समोर येतो. पुन्हा एकदा अभिजित समोर आल्यावरती मग मात्र तिची खात्री होते की हा अभिजितच आहे आणि अभिजित त्या माणसांसोबत भांडून आता तिकडून चाललेला असतो. ज्या वेळेला तो त्या माणसांच्या सोबत भांडून चाललेला असतो त्याच वेळेला पौर्णिमा त्याला पाहते आणि पौर्णिमाने त्याला पाहिल्यावरती मग आता पौर्णिमा त्याच्या दिशेने यायला लागते. अभिजित तिकडून निघून जाण्याचं काम करत असतो पण पौर्णिमा त्याचा हात धरते. ज्या वेळेला पौर्णिमा त्याचा हात धरते आणि त्याच वेळेला पौर्णिमा विचार करायला लागते, अभिजितच होते ना हे, नाही नाही मला यांचा पाठलाग करायलाच पाहिजे. तोपर्यंत अभिजित तिकडून निघून जातो आणि त्याच वेळेला मग आता इकडे अभिजित त्या माणसांना पैसे देतो आणि त्यांना सांगतो त्या पौर्णिमाने मला पाहिलंय का? यावरती ते सांगतात हो, 100% पौर्णिमाने तुम्हाला पाहिलेलं आहे. असं म्हटल्यावरती अभिजित म्हणतो ठीक, हे तुमचे पैसे घ्या आणि जसं आपण नाटक चालू ठेवायचं ठरवले तसंच आता नाटक आपण चालू ठेवायचं आहे. असं म्हणत अभिजितने आता इकडे त्या लोकांना पैसे देऊन नाटक सुरू करायला सांगितलेलं असतं आणि पुढचं प्लॅनिंग सुरू होतं. ती लोक आता अभिजितला लगेचच घेऊन निघालेले असतात आणि तोपर्यंत अभिजित पुन्हा त्यांच्या तावडीतून सुटून निघण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे तोपर्यंत भूमी आता म्हणजे त्याला भेटायला निघालेली असते. भूमी भेटायला निघालेली असते आणि तिला पुढचा जो काही प्लॅन आहे तो प्लॅन आता बळरामला सांगायचा असतो. आणि मी ह्याच्यापर्यंत भेटून आता त्याला जोपर्यंत माझा बलदेवला प्लॅन सांगत नाहीये तोपर्यंत बलदेवला भेटल्याशिवाय मला पुढचं करता येणार नाही, म्हणून भूमी त्याला भेटायला निघालेली असते आणि बलदेवचाच आता इकडे फोन आलेला असतो. ज्यावेळी बलदेवचा फोन येतो तेव्हा तो भूमी फोन घेऊन आता ताबडतोब त्याला भेटायला निघते. भूमी ज्या वेळेला त्याला भेटायला निघते त्यावेळेला आकाश तिला अडवतो. भूमी कुठे चालली आहेस तू असं म्हणत तो भूमीला थांबवतो. भूमी थोडीशी सटपटते आणि आकाश मला खूप महत्त्वाचं काम आहे असं सांगायला लागते. त्यावरती आकाश म्हणतो, भूमी अजूनही तू माझ्याशी खोटंच बोलणार आहेस का? अजूनही तू मला आता इकडे खोटंच सांगणार आहेस का? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच आकाश म्हणतो, मला माहिती आहे तू काहीतरी कामानिमित्त बाहेर निघालेस आणि मला काही तुला सांगायचं नाहीये. काय नक्की तुझ्या मनात चाललंय मला कळेल का भूमी? हे सगळं तुझं वागणं मला आता खूपच विचित्र वाटत आहे असं तो म्हणायला लागतो. त्यावरती भूमी म्हणते, आकाश आपलं जे काही अपघात झालेला आहे त्या अपघाताच्या संदर्भातलं सगळं सत्य शोधून काढण्यासाठी मी आता हे करत आहे आणि त्यासाठी मला आता हे करण्याची गरज वाटते. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, भूमी मला तुझं हे वागणं अजिबात आवडलेलं नाहीये. खरं सांगू का भूमी, तर हे सगळं करत असताना तू आता माझ्या मनाचा विचार केलास का? खरं तर मी हा देश सोडून जाण्याचा फुल टू प्लॅन केला होता, पण तू माझं म्हणणं काही ऐकत नाहीयेस आणि हे म्हणणं माझं न ऐकता तू या सगळ्यामध्ये आता स्वतःचंच म्हणणं जर का खरं करत असशील ना तर मी तुझं काही काही ऐकणार नाहीये. असं म्हणत असताना मग आता अथर्व म्हणतो, हो भूमिताई, तू का हे सगळं करती आहेस? आकाशला खूप त्रास होतोय आणि असं करून त्याला अजून त्रास देण्यासाठी असं काही तू करू नको, असं आता आकडे अथर्व म्हणायला लागतो. अथर्व ज्या वेळेला हे सगळं म्हणत असतो त्यावेळेला आकाश म्हणतो, आत्ताच्या आत्ता आज चल, मी मानसीला सांगितलं होतं की आता काही झालं तरी सुद्धा भूमीला बाहेर पडू देऊ नकोस, मग तरी सुद्धा तिने तुला बाहेर कसं काय पडून दिलं? तुला भूमी ऐकायचंच नाहीये ना, मी जे काही बोलतोय तो तुला समजतच नाहीये ना, असं म्हणत मग मात्र लगेचच आता चिडलेला आकाश भूमीचा हात धरतो आणि भूमीला आता हाताला धरून तो आतमध्ये घेऊन जातो. भूमी आता आकाश थांब थांब असं म्हणत असते, पण आकाश काही थांबत नाही. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमाला खूपच चिंता वाटत असते, हा माझा अभिजितच आहे का? पण अभिजित तर गेलेत. मग तिला सगळी घटना आठवते की आपण अभिजितचा अंत्यसंस्कार केला होता, मग या गोष्टी कशा काय घडल्या? तिच्या आता पायाखालची जमीनच हादरते ज्या वेळेला ती आता चक्क प्रत्यक्ष अभिजितलाच पाहते आणि अभिजित तिकडून आता पळून चाललेला असतो. अभिजित ज्या वेळेला पळून चाललेला असतो आणि आता ते वॉर्ड बॉय त्याच्या मागावरती असतात आणि त्याच वेळेला अभिजित पौर्णिमाला धडकतो. ज्या वेळेला अभिजित पौर्णिमाला धडकतो त्यावेळेला पौर्णिमा त्याच्याकडे पाहतच राहते. अभिजित अभिजित तिच्या तोंडातून काही शब्दच फुटत नसतात. अभिजित मात्र पौर्णिमाकडे एकटक पाहतो आणि आता पौर्णिमा अभिजितला अभिजितच समजायला लागते आणि त्यानंतर तो आता मागे येणाऱ्या त्या वॉर्ड बॉयकडे पाहतो आणि पुन्हा एकदा तिकडून पळून जात असतो. पण पौर्णिमा त्याचा आता हात गच्च धरून ठेवते. पौर्णिमा त्याचा हात गच्च धरून ठेवते आणि त्याला आपल्यापासून लांब जाऊ देत नाहीये. अभिजित अभिजित असं म्हणत ती एक टक त्याच्याकडे पाहते. इतक्या दिवसांनी आपल्या नवऱ्याला आपल्यासमोर जिवंत पाहिल्यावरती तिला आता एक वेगळंच फिलिंग आलेलं असतं. बरं, हे सगळं चालू असताना मग आता वॉर्ड बॉय मागून येत असतात, ते अभिजितला पकडण्याचा प्रयत्न करतात. पौर्णिमा मात्र अभिजितकडे एक टक पाहत असते आणि ती आता अभिजितला काही बोलणार पण तितक्यात वॉर्ड बॉय मागून येतात आणि अभिजितला घेऊन जात असतात. पौर्णिमा त्यांना थांबवण्याचा प्रयत्न सुद्धा करत असते. पौर्णिमा थांबवत असते त्यांना, थांबा थांबा नका नेऊ असं बोलण्याचा प्रयत्न करायचा असतो, पण ते तोंडून शब्दच काही फुटत नाहीत. कारण आता जे काही आपल्या समोर चाललंय ते सत्य आहे, स्वप्न आहे, अभिजित जिवंत आहे, काय नक्की मी हे बघते, तिला काही कळतच नसतं. थोड्या वेळाने भानावरती येईपर्यंत अभिजितला ते वॉर्ड बॉय घेऊन निघून गेलेले असतात. त्यावरती ती विचार करते, नाही नाही, आत्ताच्या आत्ता घरी जाऊन मला हे सत्य आईंना सांगायला पाहिजे.
जेणेकरून आता इकडे अभिजित जिवंत आहे हे त्यांना समजल्यावरती त्यांना खूपच आनंद होईल. तिच्या डोक्यामध्ये हाच विचार चालू असतो आणि त्याचमुळे तिला आतापर्यंत हे माहीत नसतं की हे सगळं सगळं आता आपल्याला म्हणजे आपल्या नवऱ्याला मारण्यामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचा रोल म्हणजे मारलंयच कोणी तर आता त्याच्याच आईने. आपण तिला जाऊनच खरं सांगावं असं तिला वाटतं आणि तेथच आता पौर्णिमाची चूक होणार असते, पण तरी पौर्णिमा आई त्यावेळेला सावध होते. पण तिला इकडे इतका शॉक बसलेला असतो. अभिजित अभिजित असं म्हणत पौर्णिमा आता इकडे बघतच बसलेली असते. अभिजित अभिजित असं म्हणत तिला आता पुढे काही सुचतच नसतं. हे सगळं चालू असताना मग आता ती रडतच तिकडे उभी राहते आणि आता काय करू काय करू असा विचार करत असते. तोपर्यंत अभिजितला घेऊन आता पोल इकडे वॉर्ड बॉय ते तिकडून निघून गेलेले असतात. आता नक्की आपल्यासमोर काय दृश्य चाललंय हे समजण्याच्या पलीकडे तिचा मेंदू काही चालत नसतो. इकडे आता तोपर्यंत भूमीला घेऊन आकाश घरी येतो आणि तो मानसीला बोलवतो. मानसी, काय चाललंय हे? मी तुला म्हटलं होतं ना की आता भूमीला कुठेही बाहेर जाऊ देऊ नकोस म्हणून, तरी सुद्धा तुझं लक्ष कसं नव्हतं? यावरती मग मानसी चिडते आणि ताई 2 मिनिटं, मी 2 मिनिटासाठी बाहेर काय गेले होते तर आता तू लगेचच इकडून गायब झालीस. अगं ताई असं काय करतेस? आणि त्यानंतर मग आता या सगळ्यामध्ये लगेचच भूमी सांगायला लागते माझं थोडंसं काम होतं. आणि असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, हे बघ मानसी, हिला समजवून सांग, हिच्या मागावरती गुंड लागलेत, मला हिची काळजी वाटते आणि या सगळ्यामध्ये आता हिला काही कमी जास्त झालं तर? यावरती भूमी सांगते, नाही आकाश, मला या जे काही झालेला आहे हा अपघात त्याचं आता काय सत्य आहे ते आता लगेचच समजलं पाहिजे. आणि त्यानंतर मग आता आकाश म्हणतो की हे बघ, काही गरज नाहीये. आणि त्यामुळे आता इकडे भूमीला हे सगळं बोलत असताना रागिणी हे सगळं ऐकते आणि ती विचार करते, आता तर हिला कळलेलं आहे ना की हा अपघात त्या माझ्यामुळे झालाय, मग पुन्हा ही काय सत्य शोधायला बाहेर पडली होती? नक्की ही आता हे सत्य शोधायला बाहेर पडली होती की हिच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळाच चाललंय, काय नक्की चाललंय? आता पूर्ण इकडे रागिणीला संशय आलेला असतो की भूमी आपल्यापासून काहीतरी लपवती आहे आणि माझ्यापासूनच काय, ती आकाशपासून सुद्धा आता काहीतरी लपवती आहे, पण का आणि कशासाठी? ही ज्या कारणासाठी बाहेर चालली होती ते कारण सांगत नाहीये, याचा अर्थ काहीतरी गुपित हिच्या मनात चालू आहे. काय चालू असेल, काय चालू असेल हा विचार करून आता रागिणीचा जीव मेटाकुटीला येतो आणि त्याच वेळेला भूमीच्या मनामध्ये विचार येतो, मी तर बलदेवला पुढच्या सूचना देण्यासाठी बोलवले, मी जर का गेले नाही तर बलदेवला पुढच्या सूचना कोण देणार, किंवा तो इथे येईपर्यंत त्याला आता काय हे सांगायचंय, इकडे आल्यावरती तू काय कर कसं कर, हे सगळं जर का मला बलदेवला सांगायचं असेल तर मला इथून बाहेर पडायला पाहिजे, पण आकाशने मला आता इथून बाहेर पडण्यासाठी बंदी घातलेली आहे आणि त्यामुळे मी काही इथून बाहेर पडू शकत नाहीये, काय करू कसं करू, तिला आता काहीच कळत नसतं. आणि या सगळ्यामध्ये भूमी आता चांगलीच घाबरलेली असते आणि त्याचमुळे भूमी आता विचार करत असते, काय करू, इथून बाहेर तर मला काहीही केल्या पडायचंच आहे, बलदेवला सूचना कशी देऊ? आणि रागिणी विचार करत असते, मी काय. तिच्या डोक्यामध्ये हे सगळे विचार चालू असताना तितक्यात मागून पौर्णिमा येते. पौर्णिमा आता तिला खरं तर सांगायला आलेली असते की आई, मी म्हणजे अभिजितला पाहिला, पण तिचा चिंताग्रस्त चेहरा बघून पौर्णिमा जरा गप्पच बसते आणि पौर्णिमा विचार करायला लागते, आत्ता जर का मी यांना सांगितलं की मी अभिजितला पाहिलेलं आहे तर आता मी अभिजितला पाहिलं हे म्हटल्यावरती या आता जंग जंग पछाडतील, रात्रीचा दिवस करतील आणि अभिजितला शोधण्यासाठी सगळं काही करतील. आता या मूर्ख पौर्णिमाला काय माहिती ती अभिजितला शोधण्यासाठी हे करेल की अभिजितला मारण्यासाठी हे करेल, कारण मुळातच तिने अभिजितला मारलंय आणि हे सत्य अभिजितने समोर सांगू नये या कारणासाठी पुन्हा त्याच्यावरती हल्ला करायला ही आई काही कमी करणार नसते, हे पौर्णिमाला माहिती नसतं. पण तिला त्यावेळेला एक शहाणपण सुचतं की आता आपण आईंना सत्य नको सांगूया, कारण त्यांनी जर का जंगजंग पछाडत अभिजितला शोधलं तर आता किंवा घरात सांगितलं की अभिजित जिवंत आहे तर मात्र इकडे आकाश आणि भूमीला समजेल की अभिजित जिवंत आहे आणि ते आता त्या दोघं जण त्याच्या जीवावरती उठतील. नाही नाही, अभिजितच्या जीवाचा कोणताही धोका मला पत्करायचा नाहीये. काही झालं तरी सुद्धा मी अभिजितला या सगळ्या संकटामध्ये नाही अडकवू शकत आणि त्यासाठी मला आता शांत राहायला पाहिजे असं आता पौर्णिमा विचार करते. आणि सध्या तरी मी अभिजितला या सगळ्यामध्ये काय बघितलंय हे कुणालाही मी सांगत नाहीये, म्हणून ती आपल्या मनात हे सत्य दडवून ठेवते आणि ती विचार करते की मी अभिजितला शोधणार, जोपर्यंत मी त्याला सुखरूप शोधत नाहीये ना तोपर्यंत तरी आता मी काही गप्प बसणार नाहीये. तोपर्यंत रागिणी येते आणि काय ग पौर्णिमा, कसला विचार करते आहेस असं म्हणते. पौर्णिमा म्हणते, काही नाही आई, मी असाच विचार करत होते या भूमीचाच. यावरती रागिणी म्हणते, त्या भूमीचा विचार करण्याची तुला काही खरंच गरज नाहीये. हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, ती आपलं काही वाकडं करू शकत नाहीये. आणि पौर्णिमाला सटपटलेली बघून आता रागिणी म्हणते, काय झालंय, तू इतकी का सटपटलेली आहेस? त्यावरती पौर्णिमा त त प प करायला लागते, नाही आई, ते हे हे ते असं म्हणायला लागते. त्यावरती मग आता रागिणी सांगते, हे बघ, काही विचार करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे असं म्हटल्यावरती आता इकडे तिच्या मनामध्ये विचार चालू असतो आणि त्याच वेळेला रागिणी सांगत असते, चिंता करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे. रागिणीला चिंता असते ती आपल्या पैशांची, कारण आता तिचे इन्शुरन्सचे पैसे तिच्याकडे येणं हे महत्त्वाचं असतं आणि त्याच गोष्टीचा ती विचार करत असते. एकदा का आर्थिक बाजू सक्षम झाली की मग या भूमीचे धंदे करायची आपल्याला काही गरज नाहीये असा ती विचार करायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना आता इकडे पौर्णिमा मात्र आपल्या मनातली गुपित गोष्ट मनात ठेवून खूप मोठी गोष्ट करते आणि त्यानंतर इकडे आता भूमी वाट पाहत असते ती बलदेवच्या येण्याची. बलदेवला भेटायला गेलं नसलं तरी भूमी त्याला कॉल करून आपला पुढचा प्लॅन सांगते. त्यानंतर इन्शुरन्स कंपनीचा एजंट आता चेक घेऊन येतो आणि नेमका तो चेक भूमी घेते.
म्हणजे आता अभिजितच्या इन्शुरन्सचा चेक तुम्हाला आत्या? यावरती रागिणी रडण्याचं नाटक करायला लागते आणि रागिणी सांगायला लागते, काय सांगू या चेकचं मला काय अप्रूप आहे, माझा मुलगा परत आला असता तर ती माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. भूमी म्हणते, वास्तू तथास्तु म्हणते आणि तितक्यात अभिजित समोर येतो. अभिजितला पाहिल्यावरती रागिणीचे धाबे दणाणतात. ज्या मुलाला मारलं तो समोर येऊन तिला धक्का बसतो.